नमस्कार, Keshar Recipes खूप खूप स्वागत. आज आपण बिना पाकाची तिळाची खुसखुशीत अशी वडी कशी करायची ते बघूयात. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर मध्यम आचेवर एकसारखे हलवत हलकासा कलर चेंज होईपर्यंत तीळ भाजून घेऊया. तीळ भाजून झालेले आहेत, एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया. शेंगदाणे घेतलेले आहेत एक छोटी अर्धी वाटी, ते पण लालसर रंगावरती एकसारखं हलवत भाजून घेऊया. शेंगदाणे मिक्सरला रवाळ असे फिरून घेतलेले आहेत. तर आता एक ताट घ्यायचं, या ताटामध्ये आपण वडी सेट करणार आहोत. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं की साईडला ठेवून द्यायचं आहे ताट. आणि कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये गूळ घालायचा. गॅस एकदम स्लो करायचा आहे. तर हा गूळ आपल्याला पाक न करता फक्त वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, एकसारखं ढवळत राहायचं याला. तर एक वाटी तीळ आणि वरती थोडेसे शेंगदाणे घेतले होते, तर त्यामुळं गूळ एक त्याच वाटीने गूळ एक वाटी वरपर्यंत अशी गच्च भरून गूळ घेतलेला आहे. तर गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. तर यामध्ये आता हे शेंगदाण्याचं आणि तिळाचं मिश्रण घालूया आणि गॅस हा स्लो ठेवायचा आहे मिक्स करेपर्यंत. आता हे फटाफटा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि लगेचच हे तूप लावलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि लगेचच हे असं छान असं सेट करून घ्यायचं आहे. वाटीच्या साहाय्याने म्हणा किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने सर्व एकसारखं करून घ्यायचं आहे.
तर हे असं छान असं एकसारखं करून घेतलेलं आहे. तर हे थोडंसं थंड होण्याची वाट बघूया. कोमट असताना वडी कट करून घेऊया. पूर्णपणे थंड झाले की वडी व्यवस्थित कट करता येत नाही. किती सुंदर अशी कट होते वडी. कट करून झालेली आहे. आणखीन 10 मिनिटं थंड होण्याची वाट बघूया. पूर्ण थंड झालेला आहे. तर वडी आपण काढून घेऊया. पहिली कडेची वडी आपण काढू, सेपरेट करूया एक. तर बघा किती सुंदर अशी वडी झालेली आहे. तर ही बिना पाकाची अतिशय खुसखुशीत अशी तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. तर वडी बघा किती खुसखुशीत झालेली आहे, अगदी तोंडातच विरघळेल अशी ही वडी झालेली आहे. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.